लेन्समध्ये पाणी गेले का रे? नाही ना? Okay, perfect. नमस्कार पाहुण्यांनो, गाववाल्यांनो, चाकरमान्यांनो. नाही नाही मला मान्य आहे की प्लेलिस्ट पुढचं ठिकाणच आहे, त्यात मी काय करतोय नाही का. आपला नेहमीचा आपला अँकर मित्र विनोद गायकर तो जरा कामात आहे. काय आहे, गणपती जवळ आले आणि सगळे आपले चाकरमानी बॅगा वगैरे भरत असतील. काय तिकीट वगैरे बुक झालं की नाही? अजून तिकीट कन्फर्म व्हायचंय? मग एस टी बुक करा, लक्झरी बुक करा, गाड्या काढा, चला कोकणात. कोकणामध्ये आसोवाचं नवीन प्रोजेक्ट सुरू होतंय. आपण एक नवीन, तुम्हाला कळेलच व्हिडिओ तुम्हाला पुढे काय म्हणायचंय. मी चाललोय कोकणात आणि आपलं आजचं फूडचं ठिकाण असणार आहे कोकण आणि कोकणातली वेगवेगळी फूडची ठिकाणं. मागे आहे मुंबई पुणे महामार्ग आणि खालून गेलो की मुंबई गोवा आपला खड्ड्यांचा महामार्ग. तर काय वाटतं आपण कुठल्या रोडने जाऊयात? आपण टॉस करूयात, बघूयात काय नशिबी आहे. छापा आला तर मुंबई पुणे एक्सप्रेस महामार्ग सुरळीत आणि काटा आला तर मुंबई गोवा खड्ड्यांचा महामार्ग. काय सांगा, काटा आलेला आहे आणि आपल्या नशिबी आहे मुंबई गोवा खड्ड्यांचा महामार्ग. नाही पण मित्रांनो तीच मजा आहे. म्हणजे मुंबई गोवा महामार्गाने जाताना आपण असं कोकणात हळूहळू आपल्या गावी जातो. आजचं पुढचं ठिकाण आपलं कोकण असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला व्हिडिओत कळणार आहे की आपण नेमकं कोकणात का चाललो आहोत, आपलं कुठलं नवीन प्रोजेक्ट सुरू होत आहे. आणि आसोवाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघताय का तर आसोवाचं फेसबुक पेज फॉलो करा. बाकी देवाक काळजी. चल रे ए दादा, याला हे मार कॅमेरो खय वर मारत. तर मित्रांनो आपल्या कोकण दौऱ्यातलं आजचं पुढचं ठिकाण आहे चिपळूणमधलं जगप्रसिद्ध हॉटेल दीपक, म्हणजे दीपकची खानावळ. तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही इकडे आधी आलात नाही आलात? मग चला, इथे मासे, चिकन, मटण आणि वाफाळलेला भात, कोथिंबीर वडी, बरंच काय काय मिळतं. फार वेळ घेत नाही कारण मला खूप भूक लागली आहे. मी आलोय मुंबई गोवा महामार्गाने, खरंच आलोय म्हणून तर चिपळूणमध्ये आलोय. तर सुरू करूयात आपलं आजचं पुढचं ठिकाण हॉटेल दीपक चिपळूण. चला, आजचं पुढचं ठिकाण आहे चिपळूणमधलं हॉटेल दीपक, म्हणजे चिपळूणमधली फेमस दीपक खानावळ. अशी एकदम गल्लीबोळात आहे, शोधा म्हणजे सापडेल. तर मी आज आलेलो आहे दीपकमध्ये आणि आम्ही काय काय मागवलेलं आहे बघा जरा. तुम्हाला दिसतंय कोंबडी वडे मागवलेले आहेत, मटण चपाती, चिकन चपाती आणि दीपकची स्पेशल सुरमई बघू शकता. ॲक्च्युली तुला माहिती आहे का, हा जो रंग आहे ना सुरमईचा, आपल्या मुंबईत नाही मिळत. सिरियसली म्हणतोय, तुम्ही कोकणातली ताजी सुरमई जी आहे ना तुम्हाला बघून कळेल, तुम्हाला ही शेड मिळणारच नाही सुरमईची. आणि मला असं वाटतं की फक्त बोलत राहण्यापेक्षा आपण आता खाणं सुरू करूयात, नाही तर सुरमई आपल्याला रागवेल. तर मी दीपकमध्ये कोंबडी वड्याचा हा पहिला घास घेतोय.
वा, म्हणजे सगळा हा मुंबई गोवा महामार्गाचा खड्ड्यातला प्रवास एकीकडे आणि चिपळूणमधलं दीपकमधलं जेवण एकीकडे. तुम्हाला आवडतंय का रे?
सगळा राग शांत झाला आता रस्त्यावरचा.
राग शांत झाला. बऱ्याचदा काय असतं ना की आपल्याला असे बरेचसे छुप्या जागा माहीत नसतात, त्या आपण शोधून काढायला हव्यात. खरं तर दीपक ही, ही जी जागा आहे, हॉटेल दीपक किंवा दीपक खानावळ म्हणूयात, चिपळूणकरांसाठी किंवा कोकणातल्या माणसांसाठी किंवा इथल्या हार्डकोर खवय्यांसाठी काही नवीन नाही आहे. तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये की तुम्ही दीपकमध्ये खाल्लाय का आणि तुम्हाला काय आवडतं इकडचं स्पेशल. ज्यांना माहीत नाही त्यांनी आवर्जून हॉटेल दीपकमध्ये या. आणि बरं, हे अजिबात पेड प्रमोशन नाही आहे, हे भरपेट प्रमोशन आहे, कारण हा खरा खराखुरा अभिप्राय आहे. चिपळूणमधल्या आपल्या आसोवाच्या प्रेक्षकांनी आम्हाला एक जागा रेकमेंड केली, हॉटेल दीपक. इकडे मी आधीही आलो होतो, पण आमच्या टीमने खावं अशी माझी इच्छा होती. काय म्हणजे सजेशन कसं चांगलं आहे ना?
Yes, absolutely. खरंच सुंदर आहे ही खानावळ. आणि बऱ्याचदा प्रवासात जेव्हा मी मुंबईवरून गावाला येतो, जे गाव माझं कोकणात आहे, तर बऱ्याचदा असं होतं की अ, जेवणाची जागा अ, ठरवताना आपल्याला असं वाटतं की अरे इथे जेवण चांगलं मिळेल की नाही, मिळेल की नाही. आणि बऱ्याचदा असं डिसअपॉइंटिंग होतं की अरे बाहेरून छान दिसतं हॉटेल, पण जेव्हा जेवतो तेव्हा थोडंसं नाराज व्हायला होतं, कारण त्याची जी चव वगैरे असते ती डिसअपॉइंटिंग असते. तर अ, ही जी खानावळ आहे अगदी ऑथेंटिक आहे आणि बाहेरून असं बघायला गेलं तर फार एकदम सिम्पल दिसते काय दादा, आणि आतून सुद्धा फार सिम्पल आहे, पण चव अप्रतिम आहे. तुम्ही नक्की या चिपळूणमध्ये.
तर ह्याचं नाव आहे अमेय सामंत. गावाला तुमका आडनावावरनं कळलं असत ना, सामंत म्हणजे आपलं देवबागातलं पोरगा, तो खरोखर मालवणी आहे, खराखोरा कोकणातला माणूस आहे, त्याला नॉनव्हेजची चव माहिती आहे.
येस.
ते आपल्याकडे काय असतं मुंबई पुण्यामध्ये असं एक सरसकट मालवणी म्हटलं, कोकणी म्हटलं की मग इकडे काही नॉन मालवणी माणसं, नॉन कोकणी माणसं जेवण बनवतात आणि ते आपल्या कोकणातल्या माणसांना, मालवणी माणसांना, कोकणातल्या माणसांना आपलं जेवण खायला घालतात. त्यात भरमसाठ खोबरं असतं, ज्यात ते बटर चिकनचे तडके असतात, नाही का. पण तुम्हाला खरं खरं ऑथेंटिक कोकणी जेवण हवं असेल तर तुम्हाला कोकणातच यावं लागेल. ते आपल्याकडे कसं चायनीज भेळ मिळते बघा मुंबईत. चायनीज भेळ हा प्रकार चायनामध्ये नाही आहे. एक चायनीज आला होता, तो घाबरून पळून गेला. अस्सल कोकणी जेवण हे कोकणातच खावं आणि त्यातही चिपळूणमधल्या दीपकमध्ये खावं.
आणि मी एक अ, सांगेन की अ, आम्ही आमच्या घरी इतकं सुंदर अ, मासे बनतात, आमची आई बनवते, तर आम्ही बाहेर कुठे हॉटेलात जाण्याचं आम्ही धाडस करतच नाही. कारण अ, बऱ्याचदा मुंबईमध्ये असं होतं की बाहेरचे मासे, मुंबईत हॉटेलमध्ये मासे खाल्ले की ते जरा फसवे असतात, बऱ्याचदा ताजे नसतात आणि जी बनवण्याची पद्धत असते की मालवणी, ऑथेंटिक मालवणी सांगून ते मालवणी नसतंच. तर हे तसं नाही आहे. चिपळूणमध्ये आपण आलो, आता मी सुरमईची फोड खाल्ली आहे जराशी आणि आम्ही परत खाईन, पण ही खरंच खूप अ, ताजी आहे आणि याचा मसालासुद्धा खूप अ, सुंदर पद्धतीने केलेला आहे आणि भाजलीसुद्धा अक्षरशः एकदम मस्त आहे, एकदम मस्त, एकदम पातळ अशी ती सुरमईचं असं काप काढलेलं आहे आणि मस्त सुंदर असा मसाला लावलाय. Yes, it's yum.
आमचा डिरेक्शन डिपार्टमेंटचा आमचा आम्ही म्हणतो it's M, खाऊन बघूयात ना. सी जरा कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
इतकी लुसलुशीत आणि सिंपल घरगुती वाटावी अशी सुरमई आहे. मला खरं सांगा, आपल्या शहरामध्ये मिळते का हो? आपण कुठले आणि कसे मासे खातोय आणि काय किमतीला खातोय? सो मी ही इथली ऑथेंटिक कोकणातली सुरमई खाऊन बघणार आहे. खूपच कमाल आहे.
येस
प्लीज खा. हा धीरज आमचा असिस्टंट डी ओ पी. आजकाल काय झालं माहिती आहे का, आपल्या मुंबई पुण्यामध्ये किंवा शहरांमध्ये बऱ्याचशा हॉटेल्सनी ना पेड प्रमोशन करून करून ना लोकांच्या गळ्यात मारलं आहे जेवण.
येस
हां, सगळं असं मांडलेलं जेवण असतं, त्या बिचाऱ्या इन्फ्लुएन्सर्सना किंवा त्या सो कॉल्ड लोकांना पैसे दिलेले असतात आणि मग ते येऊन हे गाईज ह्या पे खाओ वगैरे. तिकडे अर्धा एक रसिक वर्ग किंवा खवय्या वर्ग फसवला जातो, त्यांचे पैसे वाया जातात. पण अशी काही ऑथेंटिक ठिकाणं आहेत, अशा काही ऑथेंटिक जागा आहेत ना जिकडे आसोवा पोचतं. म्हणूनच आपल्या आपल्या प्लेलिस्टचं नाव आहे फूडचं ठिकाण. खराखुरा अभिप्राय, काही आपण कोणाचं असं काही पेड मार्केटिंग नाही, काही नाही. आपला प्रामाणिक हेतू हा असतो की उत्तम खाणाऱ्या माणसांपर्यंत उत्तम जेवण जावं, बस एवढंच. आणि खरं तर हे जे हॉटेल आहे तुम्ही बघू शकता गर्दी आहे, आज शनिवार आहे. आता हे चिकनच बघा ना, म्हणजे चिकन इतकं इतकं ऑथेंटिक, इतकं घरगुती आहे. हम्म? आता हा वडा मला सांग, एवढा मोठा वडा आपल्या मुंबईतले सगळे जे हॉटेल आहेत मालवणी, तिकडे एवढा मोठा वडा मिळतो का? आणि तू याचं पीठ बघ, त्या पिठाची कन्सिस्टन्सी बघ, कसं आपल्या घरी असतं बाय the way. अजिबात म्हणजे काय, आपण मुंबईत सगळे असे पिठूळ वडे खातो टिपिकल, आणि आपण ज्याला गमतीने म्हणतो ना की अरे माका भोकाचे वडे वयत, हे काय आपण म्हणतो माका भोकाचे वडे वयत, तर खऱ्या अर्थानं भोकाचे वडे आहेत.
गावले ते वडे.
कोकणात चाललोय आपण खरं, आता गणेशोत्सव सुरू होईल, बाप्पा येतील तेव्हा आपण खाऊ शकणार नाही ना, म्हटलं जरा आधी खाऊन घेऊयात, आणि तेव्हा आपलं काम पण सुरू होईल ना. मगाशी आपण लोकांना कमिट केलंय की आपण सांगणार आहोत की आपण कोकणात कशासाठी चाललो आहोत.
हे सुकं चिकन आहे. हा वा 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 घे.
अरे बापरे, बघा काय आलेलं आहे, त्यांनी आणलेलं आहे सुकं चिकन. मी यातली एक फोड घेतो, ही अळूवडी आहे, हे सुकं चिकन आहे. ओके, सो याच्याविषयी माझं एक निरीक्षण असं आहे, तुम्ही सहमत असाल की बऱ्याचदा काय असतं आपल्या शहरांमध्ये आपण जे खातो नॉनव्हेज, तर तुम्ही कुठलीही डिश मागवा, आता चिकन मागवलं तर चिकन पीसेस कमी आणि खोबरं जास्त असतं. तर इकडे बघ ना, व्यवस्थित बॅलन्स्ड आहे. आणि आता हे सुकं चिकन इकडे मी याची फोड घेतली आहे आणि मी वड्याबरोबर खातोय. सो कसं लागतंय बघूयात. मला असं वाटतं की हे सुकं चिकन नाही आहे, हे सुख चिकन आहे.
वा वा.
हां, प्लीज खाऊन बघ, हे घे, प्लीज खाऊन बघ धीरज, प्लीज, आणि पीस खाऊन बघ. हा जो घास आहे किती म्हणजे घरच्यासारखं जेवण तुला जर हवं असेल.
उगाच मसाल्यांचा भडीमार नाही कुठे.
एक्झॅक्टली. आणि मला असं वाटतं की ना ह्याच्यामुळे ना त्रास होत नाही, म्हणजे अशी अशी ॲसिडिटी होत नाही. तुला भाकरी हवी आहे?
हा भात हा.
गरमागरम भात दिलेलो, असा वाफाळलेला भात आहे. सांगा आता काय करायला. असं बनवून ठेवलेला थंड भात नाही आहे, त्यांनी आत्ता आणून दिलं.
Actual steam rice, actual steam rice
आणि माझ्या मते भात अनलिमिटेड आहे, भात अनलिमिटेड आहे. कोकण आहे, भात पाहिजेच, मेंडेटरी आहे.
पाहिजेच. भात खाल्ल्याशिवाय जेवल्यासारखं वाटत नाही.
आणि कोकणातल्या माणसाला तर त्याहून वाटत नाही.
पण दादा तू का नाही करत पुढचं ठिकाण?
<laughs> आमच्या विनोद गायकरच्या पोटावर पाय मारायचा आहे का तुला? नाही ना, काय आहे असं विविध वेगवेगळं आणि खूप काय काय वेगवेगळं खावं लागतं, त्याकरता नियंत्रण हवं.
बरोबर.
आणि माझा माझ्या मनावर नियंत्रण नाही आहे, त्यामुळे असं हे खूप खाऊन म्हणजे आधीच एवढं झालेलं आहे सगळं शरीर, त्यात परत अजून खायचं. आणि मला वाटत नाही की मी कंट्रोल करेन म्हणून करत नाही, पण केव्हा तरी असा कोकणाचा विषय निघाला तर जरा विनोदला नारळ देऊन हळूच घुसावं असं वाटतं, जे मी आज घुसलेलो आहे. नाही पण ऑन अ सिरियस नोट बघ ना, आता मला बघ ना घाम आलाय. बरेचसे खवय्ये जे आहेत ना ते सहमत असतील, एसीने काय नाही चकचकीत काय असं स्वच्छता आपुलकीने वाढणारी माणसं आणि उत्तम चव. आणि हा जो घाम आलाय ना, मला असं वाटतं की ही कॉम्प्लिमेंट आहे त्या जेवणाला.
येस, मनसोक्त आनंद.
तुला पण घाम आलाय बघ, मनसोक्त आनंद एक्झॅक्टली. आणि मला असं वाटतं आतापर्यंत आपण ज्या जेवणाचं कौतुक करतोय, त्यांनी एवढं आपुलकीने प्रेमाने आपल्याला खाऊ दिलंय, त्या दीपक ह्या हॉटेल दीपकचे सर्वे सर्व आणि सगळ्यांचे लाडके चिपळूणमध्ये अगदी त्यांना सगळे आपुलकीने फोन करतात, ते देवेंद्र मोरे, ज्यांना सगळे प्रेमाने देव्या मोरे म्हणतात. मी आता फोन केला माझ्या मुंबईतल्या मित्राला, तो म्हणाला जा तिकडे बिंदास, तिकडे देव्या दादा असेल, आपण त्यांना बोलूयात, जरा कामात बिझी आहेत, आता दोन मिनिटं या ना फक्त प्लीज या. काय दुपारी लंचची हे आणि त्यांना अशा वेळेला बोलवणं, पाच मिनिटं तुमचे घेतो. बेसिकली आपलं हे चॅनल आहे आसोवा नावाचं, Aapali Sosal Vaahini.
हां, येस, बरोबर.
विशाल वगैरे आम्ही सगळे मित्रच आहोत. मी इकडे फिल्म करता येत असतो बऱ्याचदा.
बरोबर.
आता आम्ही पण कोकणातलेच आहोत. आम्ही तळ कोकणात जाताना असं वाटेत काय खायला मिळेल असं बघत असतो.
अच्छा, अच्छा. बरोबर.
आणि बऱ्याचदा काय ना, मी ज्या ज्या माझ्या ॲक्टर मित्रांना फोन केला ना, म्हणजे मागे उपेंद्र लिमये दादा असेल किंवा कोणी असेल, ते आपलं नाव आवर्जून घेतात की तू तिकडे जा.
हां. हां. शंभर.
मला जरा सांगू शकाल का की कधीपासून सुरू झालं किंवा काय, थोडक्यात सांगा.
आपलं हां, आपलं एकोण नाईन्टीन सेव्हन्टी सेव्हनला आपलं हॉटेल चालू झालं. आता आमच्या आजोबांनी हॉटेल चालू केलं.
सत्याहत्तरला सुरू झालंय का?
सत्याहत्तरला चालू झालं हॉटेल. आजोबा होते, काका होते, वडील होते. मग त्यामुळे ते पुढे चालत चालत पुढे गोष्टी. त्यावेळी कसे चिपळूणमध्ये हॉटेल पण कमी होते.
हां
पण चिपळूण एस टी स्टँडला शेवटचा पर्याय असायचा.
हां
त्यामुळे एस टी स्टँडला कोण रात्री उशिरा कोण येऊ दे काय आम्ही त्यांना जेवण व्यवस्थित देतो. त्यामुळे ते नाव होत आलं चिपळूण, चिपळूणकरांचं प्रेम आहे हॉटेलवर होतं, ते पहिल्यापासून होतं.
हो, ऑब्विसली. अच्छा,
त्यामुळे ते नाव होत गेलं आणि ते आजोबा नंतर वडील नंतर आता आम्ही या गोष्टी धंद्यामध्ये पडलो आणि या गोष्टी आमच्या धंद्याचा म्हणजे तो पुढे आम्ही हे ते करत गेलो पुढे आम्ही या गोष्टीमध्ये.
तुमच्याकडे. हां, वा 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 वा. नाही पण खरंच आहे,
आणि त्यावेळी कसं इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र होतं आणि त्यावेळी बरेचसे ॲक्टर लोक हे हां सांस्कृतिक केंद्र, त्यामुळे बरेचसे लोक ॲक्टर लोक आपल्याकडे जेवायला यायचे.
सांस्कृतिक केंद्र असायचं. हा
म्हणजे रमेश भाटकर असेल, विजय चव्हाण वगैरे असतील. विजय चव्हाणचे एक फेमस फेवरेट हॉटेल होतं विजय चव्हाण. ते कंटिन्यू आले तरी इथे जेवायला येणार ते.
हा, विजू मामा आपले, विजू सर म्हणजे मोरूची मावशी, भरत जाधव.
हो. आणि एक भरत जाधव असेल, संजय नार्वेकर असतील, विक्रम गोखले एक आपले आता मा सहा महिन्यात आठ महिन्यापूर्वी आले, ते जायच्या आधी दोन महिने ते आपल्याला जेव जेवून गेले होते इथे हवेशी.
हो ओ खोटं खोटं प्रमोशन नाही, अत्यंत मनापासून दाद देतोय. म्हणजे आज आमचं शूटिंगचं प्लॅनिंग नव्हतं. मगाशी म्हटलं आम्ही चाललोय कोकणात, आमच्या एका वेबसिरीजचं शूटिंगसाठी चाललोय.
बरोबर, हो.
रसिकांना कळलं असेल मी कशाबद्दल बोलतोय, पण एनिवे बाकी काय देवा काळजी असो. तर आम्हाला जेवायचं होतं, तर इथे तुमचं बाहेर पण आहे ना, त्याचं त्याचं नाव काय, ते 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 दीपक डिलक्स.
येस. हो, दीपक डिलक्स आहे ते. दीपक डिलक्स म्हणून डिलक्स.
आणि मेन हायवेला दीपक डिलक्स आहे आणि यांचं ओरिजिनल जुनं जे आहे ते दीपक नावाचं इथे हॉटेल दीपक.
येस.
तर मी म्हटलं मूळ जागी आपण येऊयात.
बरोबर.
तर खायला आलो, रसिको लक्षात ठेवा, आम्ही खायला आलो आणि आम्हाला असं वाटलं की इतकं कमाल जेवण आहे. कॅमेरा होता, माईक होता, म्हटलं आपण जरा गप्पा मारूच, कारण असं उत्तम जेवण लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की ना बऱ्याचशा लोकांना माहिती आहे, तुम्ही पण कमेंट कराल की आम्हाला माहिती आहे आम्ही जेवलो, पण बराचसा असा वर्ग आहे की ज्यांना काय असतं ना, पहिलं ते गुगल किंवा असं काय काय बघून येत असतात.
हो. गुगल, हां, येस.
आणि काही ठिकाणी ना गुगल किंवा असे रिव्ह्यूज मॅनेज असतात, पण अशा काही जागा असतात ना जिकडे पेड रिव्ह्यूजची गरज नाही.
हो, येस, शंभर.
म्हणजे वर्षानुवर्ष ही चव मेंटेन ठेवणं आणि आपुलकीने वाढणं.
येस.
आता म्हणता काकाने विचारा आम्हाला की तुम्हाला अजून काय पाहिजे का किंवा काय. सो मी मगाशी तेच म्हटलं की तुम्हाला असलं कोकणी जेवण असेल हवं असेल ना, तुम्ही कोकणातच आलं पाहिजे.
बरोबर. येस, शंभर टक्के.
आणि दुसरं मला काय वाटतं ना देव सर, देव्या दादा, की पाणी खूप मॅटर करतं ना, की की त्या पाण्याची चव आणि एक्झॅक्टली.
हां. शंभर टक्के, शंभर. चव असते कोकणामध्ये, पाण्याची चवच आपली वेग वेगवेगळी असते हा विषय असतो.
आता मी मासा पण पाहिला नाही इकडचं तुमचं, तर ना हा ही सुरमई मुंबईत नाही मिळणार.
हां, बरोबर, शंभर.
मुंबईत तुम्हाला अशी ना अशी म्हणजे रबरी सुरमई असणार.
बरोबर, बरोबर.
म्हणजे ना जे माझे केव्हा तरी you know fish खाणारे जे माझे सो कॉल्ड मित्र आहेत ना, कभी आप आ जाओ कोंकण में, तुम्हाला खरी खुरी सुरमई काय असतं ना, काय आमच्या बऱ्याचशा मासे न खाणाऱ्या मित्रांना असं वाटतं की ती सुरमई म्हणजे चांगली सुरमई, रबरी सुरमई.
हां. बरोबर, बरोबर.
छोटीशी तुकडी आहे पण इतकी फ्रेश आहे, इतकी ताजी आहे की तुम्हाला खऱ्या खुऱ्या सुरमईचा आनंद इकडे तुम्हाला लुटायला मिळेल. इव्हन अळूवडीचं पण तुम्ही मला दिलं.
बरोबर.
आपल्याकडे व्हेज पण असतं का?
हो, व्हेज व्हेज थाळी असते फक्त आपल्याकडे, व्हेज थाळी असते, आपण वगैरे मिळते.
व्हेज थाळी असते का? वा वा वा, कमाल आहे. तर हे होते देवेंद्र मोरे दादा.
नमस्कार.
आणि तुमची कितवी पिढी आहे?
ही तिसरी पिढी आमची.
ह्यांची तिसरी पिढी आहे आणि अगदी आनंदाने, काय म्हणतात त्याला, अविरतपणे ही उभी आहे आणि लोकांना जेवू खाऊ घालते आहे. त्यामुळे त्यांना खरं तर मार्केटिंग मार्केटिंगची गरज नाही, पण मी मनापासून सांगतो, एक कोकणी एक मालवणी म्हणून आसोवाच्या प्रेक्षकांना आवर्जून या आणि आम्हाला कमेंट करून सांगा की येस समीर, तूने बोला था, तू सांगितलेलंस ते तितकंच कमाल आहे. Thank you so much दादा, thank you so much. In the history of Aasova, in the history of फूडचं ठिकाण पहिल्यांदाच तुम्हाला आपला डी ओ पी म्हणजे कॅमेरामॅन दिसणार आहे. बिचारा दरवेळी कॅमेऱ्याच्या मागे राहून असा औंढे गिळत असतो. आज त्याला आपण जेवणाची संधी दिलेली आहे. हे मच्छी सार आहे, याचा रंग बघतोयस का? अशा रंगाचं सार आपल्याला मुंबईत मिळेल का? आपल्याला सार म्हणून जे विकलं जातं, हा मटणाचा स्पेशल रस्सा आहे बघा. आई ग आई ग आई ग सुयश, हा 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 हा.
तर हा व्हिडिओ केव्हा पडेल मला माहीत नाही, गटारी असेल, गटारी झाली असेल काय मला माहीत नाही, पण जे जे fish लवर आहेत, फूड लवर आहेत आणि ज्यांना असं कोकणातून असं पुढे जायचं आहे तर गोवा वगैरे होत राहील, आधी इकडे या, इकडे आणि राहा, इथे राहायची व्यवस्था करा. कारण काय जेवण झालं की मग तुम्हाला झोप लागणार, मग तुम्हाला ड्राईव्ह करता येणार नाही. नाही खरं तर मुंबई गोवा हायवे त्यासाठी आहे, तुम्हाला झोप लागणार नाही. जरा झोप लागली पटकन खड्डा येणार. खूप बोलतोय आपण, जरा खाऊयात.
वडे मस्त आहेत, मटण आणि वडे असं मी खातोय आणि खूप कमाल टेस्ट आहे, म्हणजे खरंच छान.
आपण बऱ्याचदा मुंबईत वडे खातो सुयश, म्हणजे तू तर तू तर म्हातारेच आहेस, म्हणजे तुला नॉनव्हेज आणि सगळं माहितीच आहे म्हणजे, पण मला म्हणायचं की तू ह्या वड्यांचं काय वेगळं सांगू शकशील, म्हणजे सिरियसली म्हणतोय.
पहिली गोष्ट हे ना असे खूप छान फुगलेले वडे आहेत आणि मोठे आहेत आणि त्याचं असं पीठ पण असं एकदम व्यवस्थित आहे, म्हणजे असं पीठ वेगळं आणि वरचं पापुद्र वेगळं असा प्रकार नाही आहे.
एक्झॅक्टली,
आपल्याकडे बरेचदा असं असे वडे मिळतात की पापुद्र वेगळं होतं, पीठ वेगळं होतं, पण हे खूप टेस्टी आहेत,
हो एक्झॅक्टली. नाही आणि तू आता शब्द वापरलास, मला शाब्दिक कोटी सुचते, म्हणजे हे आता असे फुगलेले वडे आहेत. आपल्याकडे मुंबईत बऱ्याचदा ना, मुंबई पुण्यामध्ये असे रुसून फुगलेले वडे असतात, ते असे अरे मला कोणीतरी खा रे, मला कोणीतरी खा रे असं, मग खाताना असं असं रबरी वडे असतात, पण हे तसे नाही आहेत.
ते खरंच छान
वा, आमच्या आसोवाचे जे इतर जण आहेत जे आज मुंबईत एडिटची कामं करतायत, काही ग्राफिकची कामं करतायत, जे आज आमच्याबरोबर नाही आहेत, त्यांच्यासाठी आम्ही एक वेगळा वडा बाजूला काढलेला आहे, कारण त्यांचा आज काय झालेला आहे, वडा. कमाल आहे रे, अप्रतिम भात आहे रे. आम्ही सार भात सिंपल आहे.
आहे. सुरमई कमाल आहे.
सुरमई अखियो में नन्ना मुन्ना एक तुकडी खा जा. आपण ड्राईव्ह करत पोचू ना रे.
देवा काळजी.
एक देवा काळजी आपली वेबसिरीज सगळ्यांनाच माहिती आहे, आपल्या मागच्या वर्षी गणपतीमध्ये होती. देवा काळजीवर प्रेम करणारे जे रसिक प्रेक्षक आहेत त्यांनी आम्हाला ऑनलाईन मेसेजेस करून आम्हाला त्यांचा अभिप्राय कळवला, असंख्य फोन आले. हा सगळा रसिक वर्ग जेव्हा प्रत्यक्ष भेटतो आणि तो असा खूप मनापासून असं घट्ट मिठी मारून जेव्हा कौतुक करतो ना, तेव्हा कुठेतरी असं वाटतं की आपल्या कष्टाचं चीज झालं. म्हणजे आपण जे मनापासून काहीतरी एखादी गोष्ट मांडण्याचा प्रयत्न केला, त्या गोष्टीचं, त्या कष्टाचं, सगळ्यांच्या मेहनतीचं चीज झालं. आणि चिपळूणात आम्ही आलेला, आम्हाला तुमच्या आम्ही देवा काळजी बघितलेली हो असा एक प्रेक्षक मिळाला. म्हणूनच म्हटलं आपल्या देवा काळजी वेबसिरीजचा सीझन टू आणावा का असं आमच्या एक मनात चाललं होतं. देवापुढे गारणं घातलेलं आहे. तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा ना की देवा काळजीचा भाग दोन तुम्हाला बघायला आवडेल का? बघायला आवडेल अर्थात, पण त्या भाग दोनमध्ये तुम्हाला काय वाटतं, काय असू शकेल, कमेंट करून सांगा ना. त्या झिला असेल का, मी असेन का, गणेश विनायक असेल का, सुधा असेल का?
कमेंट करून सांगा. सी आता उगाचच पाण्याचं म्हणून कौतुक करत नाही, तुम्हाला आता पाण्याचं कौतुक करायला लागलंय. मी आता हे पाणी पाहिलो, म्हणजे तुम्ही ज्याला मसूळ म्हणाल उगाचच किंवा काय मला माहीत नाही, हां, पण त्याला पण एक काहीतरी एक वेगळी टेस्ट आहे.
जड थोडंसं.
म्हणजे आपण म्हणतो ना की एखादा सुगंध आपल्याला एक आपल्या गावातल्या एखाद्या वाडीत नेतो, तसं एखादं पाणी असतं ना रे, ते तुला तुला कनेक्ट करतं आपल्या एखाद्या रूट्सवरती. तू पाणी तू ऑब्झर्व केलंस का, आपल्या शहरातलं का पाणी नाही आहे. मी चौथ्यांदा येतो. जनरली काय असतं ना, मी सुयश जिकडे पहिल्यांदा जातो किंवा कोणी आपण, तर पहिल्यांदा खूप छान आवडलं आवडलेलं असतं. दुसऱ्यांदा जातो तेव्हा जरा असं म्हणतो की आपण आज आज जरा हे झाला तो, पण तो चांगला करतो, परत येऊया. तिसऱ्यांदा आपण जातो आणि खूप गणलेलं असतं, म्हणजे आपण शिव्या घालून बाहेर येतो. पण मला सांगायला आवडेल, मी इकडे चौथ्यांदा येतो, तुम्ही इकडे पहिल्यांदा येता I guess, आणि मला अजिबात त्याचं हे नाही आहे, म्हणजे अरे का आलो असं नाही आहे. I am happy की आपण खरं तर आधीच जेवणार होतो, पण तुम्हाला मी इथपर्यंत चिपळूणपर्यंत आणलं, म्हटलं जरा पुढे जरा पुढे, आणि I am happy की ती चव, ती कन्सिस्टन्सी मेंटेन केली आहे. शंभरपैकी दोनशे मार्क्स आहेत, म्हणजे आपण काय मार्क्स देणार म्हणून. तुमचं बऱ्याचदा झालं असेल की बारा साडेबारा वाजले की आपल्याला भुका लागतात, कारण नाश्ता आपण स्किप केलेला असतो. मग एक कुठलं तरी आपल्याला आपल्याला वाटत एक हॉटेल दिसतं, आपण म्हणतो इकडून नका, वाईस जरा पुढे जाऊया, ह्या जरा बरा दिसत नाही, जरा वाईस पुढे जाऊया, म्हणून आपण जरा वाईस पुढे गाडी नेतो, तर पुढे म्हणतात अरे मागे राहिला मागे राहिला, गाडी म्हणजे स्लो करायची ना, जरा पुढे जाऊया, असं पुढे जाऊया पुढे जाऊया करेपर्यंत ना जेवणाची वेळ येते, घरातले ड्रायव्हरला शिव्या घालतात. तसं आज आमचं झालेलं आहे. म्हणजे नाश्ता आमचा जरा हल्ला होता आजचा, म्हटलं नाश्ता कुठे करायचा आहे, तो नाश्ता स्किप झाला आणि म्हटलं पुढे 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 चिपळूणपर्यंत आलो. आणि आज थांबणे हे व्यर्थ नव्हते, व्यर्थ नव्हते, वर्थ होते.
वर वर्थ होते.
कसा वाटला हा एक पीजे ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. काय अहो सबस्क्राईब करा ना आसोवाला मित्रांनो, केलं आहे का नाही? त्यांनी बहुतेक केलं ना, त्यांना सांगतोय मी. सबस्क्राईब खाली लिहिले दाबा ना, फक्त फ्री आहे. फेसबुकवर बघताय मग फॉलो करा, F O double L O W follow, बरोबर आहे स्पेलिंग?
बरोबर.
काय आहे, माझं जेवण झालेलं आहे, हा हळूहळू जेवतो. आमचा एक लास्ट सोलकडी शॉट राहिलेलं आहे, ते झालं की आम्ही झोपणार. मग आमचा जो ड्रायव्हर आहे आम्ही, <laughs> त्याचीच गाडी आहे म्हणा, तो आम्हाला घेऊन जाणार. आणि तुम्ही इथे किती वर्ष आहात?
चाळीस वर्ष झाली.
तुम्ही चाळीस वर्षापासून इकडे काम करतो. मग किती मोठी मोठी माणसं येऊन जेवण गेली असतील ना? तुम्ही बघितलेली कुठली कुठली माणसं आहेत तरी आठवत नाहीत? कसं वाटतं म्हणजे लोकांना असं तृप्त होऊन जाताना बघून चांगलं वाटतं? हां, <laughs> मला असं वाटतं की ते फार बोलत नाहीत, पण त्यांच्या हातची चवच मला वाटतं सांगू शकेल नाही का? Thank you thank you, तुम्ही इतकं छान जेवण आम्हाला दिलं. तर हे विलेश्वर कॉलनीमध्ये तुम्ही जर चिपळूणच्या रस्त्याला आलात, बहादूर शेख नाक्यावरून पुढे मुख्य रस्त्यावरती हॉटेल दीपक डिलक्स आहेच, मी तिकडे गेलो नाही आहे, पण आतमध्ये तुम्ही आलात ना विलेश्वर कॉलनीमध्ये, तर तिकडे हे मूळ हॉटेल दीपक आहे, ज्याला इकडचे लोकल जे आहेत ते दीपक खानावळ म्हणतात. तर तिकडे या, तुम्हाला असं बाहेरचं माहोल बघूनच कळेल की येस हीच ती जागा. गर्दी असते. तुम्ही आम्हाला तोपर्यंत सांगा तुम्हाला कसा वाटला हा एपिसोड. मी बोटं चाटत खात होतो, तुम्ही शेवटचं असं कधी केलं सांगा मला.
तर हा शेवटचा सोलकढी शॉट. तुम्ही हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि दीपकला आवर्जून या, आमचे बाकीचे व्हिडिओज पण बघा. देवाक्काळची वेबसिरीज पुन्हा बघा, बघितली तर पुन्हा बघा, कारण महत्त्वाचं आहे. सांगू आता तुम्हाला लवकरच कळेल, तुम्हाला हिंट तुम्हाला कळलं असेलच. तेव्हा सगळ्यांना पुन्हा विनंती आहे की आसोवाला सबस्क्राईब करा, सगळ्यांपर्यंत आसोवा पोचवा. आपल्या माणसाचं चॅनल आहे. फेसबुकवर बघताय तर आपलं फेसबुक पेज फॉलो करा, इन्स्टा पेज फॉलो करा आणि बघत राहा आसोवा म्हणजेच आपली सोशल वाहिनी.
आपली सोशल वाहिनी.
भेटूया पुढल्या जागी एका नव्या फूडच्या ठिकाणी आपल्याच कोकणातल्याच. बाय.
चीअर्स.
चीअर्स. क्या बात है रे.
आपली सोसल वाहिनी.